धारावी आमच्या हक्काचे, मोदी हमसे डरता है, फडणवीस हमसे डरता है, हमसे डरता है।
फडणवीस हमसे डरता है, पुलिस को आगे करता है. टिपिकल डाव्यांच्या मोर्चातली ही घोषणा. पण काल ती दिली जात होती शिवसेनेच्या adani विरोधात निघालेल्या धारावी बचाव मोर्चा. मी नेहमीप्रमाणे माझ्या एडिटिंग रूममध्ये काम करत होतो काल, तेव्हा टी व्हीवर बातम्यांमध्ये या घोषणांचा आवाज कानी पडला आणि चपापून हातातलं काम बाजूला ठेवून बाहेर आलो. स्क्रीनकडे पाहिलं तर खरोखरच काही डावे म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लालभाई हातात डफ घेऊन तो बडवत ही घोषणा देत होते. ही डावी मंडळी थोडीशी पुढे जात आहेत तोवर त्यांच्या मागे काँग्रेसच्या आयटक या युनियनची मंडळी हातात काँग्रेसचा झेंडा घेऊन घोषणा देत पुढे सरकली. स्क्रीनवर कम्युनिस्टांचे लाल झेंडे, काँग्रेसचे तिरंगी झेंडे, आणखी समाजवाद्यांचे हिरवे, निळे, पिवळे अशा रंगीबिरंगी झेंड्यांमध्ये इक्का दुक्का भगवा डोकावताना दिसत होता. मनाला प्रश्न पडला की हा मोर्चा नेमका कोणाचा आहे? शिवसेनेचा की धारावीमधल्या सामान्य माणसांचा की या लिबरल डाव्या शक्तींचा, जे सातत्यानं समाजवादाच्या बुरख्याआड हिंदुस्थानच्या विकासाला विरोधच करत आलेत आजवर, ज्यांनी प्रत्येक प्रकल्पाला विरोध केला, प्रत्येक योजनांमध्ये आडकाठी आणली. यांचे अनेक नेते या विरोधाच्या सुपाऱ्या वाजवतात आणि स्विस बँकेतली आपली खाती गरम करून घेतात. मित्र, या प्रकल्पविरोधी आंदोलनजीवींमध्ये अलीकडच्या काळात ठाकरेंचा पक्षही सामील झाला आणि त्या अनुषंगानं त्यांच्या भूमिकाही सातत्यानं बदलत गेलेल्या आपण पाहिलं. ज्या ठाकरेंनी दोन हजार चौदा साली भाजपासोबत सत्ता उपभोगली तेव्हा समृद्धी महामार्गाच्या टेंडर्स आणि कंत्राटात भरघोस मलिदा ओरपलाय, त्याच ठाकरेंना आता समृद्धीमधला भ्रष्टाचार आठवायला लागला. कालचा जो मोर्चा होता त्यात खरं तर अनेक विनोदी किस्से घडलेले आहेत, पण त्यावर बोलून मला धारावीकरांच्या दुखऱ्या नशीवर बोट ठेवायचं नाही, त्यांच्या हाल अपेष्टा किंवा ते त्यांची त्यांच्या दुर्दैवाची खिल्ली उडवायची नाही. म्हणून अत्यंत गांभीर्यानं मी माझे काही मुद्दे जे आहेत ते आज तुमच्यासमोर मांडणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. नमस्कार. आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या तीन झोपडपट्ट्यांपैकी एक असा लौकिक असणाऱ्या धारावीला झोपडपट्टीच का म्हणायचं, तर इथं झोपड्या आहेत बऱ्यापैकी, पण धारावीत मराठी माणसांच्या चाळी आहेत. अनेक वर्ष व्यवसाय करून श्रीमंत बनलेल्या काही दाक्षिणात्यांची बंगलीसारखी घरंही आहेत. मोठ्या प्रमाणात परप्रांतीय राहत असलेल्या धारावीची बजबजपुरी होणं स्वाभाविकच आहे, कारण आपण ज्या जमिनीवर उभे राहतो त्या भूमीचे आपण ऋणी असतो, त्या जागेबद्दल कृतज्ञ असतो. पण या भावना, या संवेदना, या परंपरा ज्या धर्मात शिकवल्या जात नाहीत त्या धर्मातलेही लोक इथं मोठ्या प्रमाणात राहतात. त्यांच्या घाणेरड्या वर्तनानं धारावी अजून बकाल होत गेली.
हा एक मोठा मुद्दा आहे जो बऱ्याचदा दुर्लक्षित केला जातो. मुंबई शहरातल्या या सगळ्यात मोठ्या झोपडपट्टीचा एस आर ए अंतर्गत पुनर्विकास व्हावा यासाठी अनेक विकासक त्यावर डोळा ठेवून होते. पण पाचशे नव्वद एकरात पसरलेलं हे लँड पार्सल एक हाती डेव्हलप करणं हे खायचं काम नाही आहे. तेव्हा अनेकांनी यात आपले हात पोळून घेतले आणि मागे सरले. पण अलीकडे देशातल्या एका मोठ्या उद्योगपतीनं धारावीचा विकास करायची तयारी दाखवली आणि त्याच्या क्षमतेवर सरकारचाही विश्वास असल्यानं हा प्रकल्प पुढे सरकणार असं वाटू लागलं होतं. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसाचं धारावीत काय काम असतं, तर लेदरच्या वस्तू म्हणजे laptop bag, duffel bag, purse, belt किंवा जॅकेटं घ्यायची असतील तर धारावी गाठायची. अलीकडे इंटरनॅशनल ब्रँडच्या सेकंड कॉपीज त्यासुद्धा इथे मिळतात. माझाही एक नेहमीचा दुकानदार आहे, मराठी आहे, महाराष्ट्रीयन, जो बऱ्यापैकी बार्गेन करून या वस्तू मला देत असतो. माझे काही मित्रही राहतात धारावीत. धारावीत स्वस्तात प्रिंटिंगही करून मिळतं. मी जेव्हा माझा आकार नावाचा दिवाळी अंक काढायचो तेव्हा बऱ्याचदा धारावीतून तो प्रिंटिंग करून घेतलेला आहे. प्लेट मेकिंगपासून ते बाइंडिंगपर्यंत सगळं एकाच छताखाली चालतं. तेव्हा स्वस्तात मस्त आणि झटपट काम इथं करून मिळतं. तसं तर इथल्या कुंभारवाड्यात पाण्याचे माठ, दिवाळीच्या पणत्या आणि खेळण्यातल्या मूर्त्याही बनवल्या जातात. धारावीतला कुंभारवाडा तसा मोठा आहे, पण काल उद्धवजींनी केलेल्या उल्लेखात धारावीतल्या लोणचे पापडाच्या बिझनेसचंही त्यांना असलेलं भान मला एका जबाबदार गृहिणीची आठवण करून देणारं ठरलं. आपल्या घरातही लोणची, पापड, तेल, मीठ, मसाल्याच्या स्टॉकवर घरातल्या कर्त्या बाईची नजर असते. तसंच हे होतं. असो, तर या अशा जगप्रसिद्ध धारावीच्या पुनर्विकासाला विरोध करायला काल मुंबईतल्या कानाकोपऱ्यातले लिबरल, डावे, लाल, पिवळे सगळे एकवटले होते. बी के सीकडे जाणाऱ्या आणि सेबीच्या कार्यालयाजवळच्या रस्त्यावर थांबल्या या रस्त्यावर हा मोर्चा थांबला होता. छोट्याशा स्टेजवरून उद्धवजींनी भाषण केलं, ज्यात त्यांनी विरोधकांना पापडासारखं लाटू, सुकत घालू, लोणच्यासारखं नुस मुरत घालू, खलबत्त्यात घालून कुटून काढू, अडकित्त्यात घालून फोडून काढू असे सुके राग दिले. मुळात त्यांच्या आधी विनायक राऊतांनी जे लिहून आणलेलं बाड होतं ते अडखळत, चुकत, चाचरत वाचून दाखवलं. त्यातल्या माहितीच्या आधारावर आपला विरोध तात्विकदृष्ट्या व्यक्त करणं किंवा लॉजिकल मांडणं हे उद्धवजींना सहज शक्य होतं. पण त्यांनी मोदींवर आणि फडणवीसांवर टीका करण्याच्या नादात या विषयातलं गांभीर्य लोकांसमोर पार त्याची माती करून टाकली. एकतर ते राहतात धारावीच्या तोंडावरच. कलानगरमधला मातोश्री बंगला पूर्वी इथं फारशी डेव्हलपमेंट झालेली नसताना धारावीतूनही दिसायचा म्हणे. तिथं बाळासाहेब ठाकरे राहतात असा एक धाकही होता त्या वास्तूचा. पण अलीकडे मातोश्री निवासी ठाकरे हे धारावीकरांचे शेजारीच आहेत हे सांगण्यासाठी काय उदाहरण दिलं जातं, तर धारावीकर हो, तुम्हाला चावणारा मच्छर डास हाच मलाही मातोश्री येऊन चावतो, मातोश्रीवर येऊन चावतो. म्हणजे तुम्हाला आणि मला चावणारा डास हा एकच आहे. म्हणजे बघा भाइयो बहनो, अपना कितना करीबी रिश्ता है. मोदींची खिल्ली उडवण्याच्या नादात हे पक्षप्रमुख स्वतःचा असराणी होतोय हे मात्र विसरून जातात.
किलोमीटरभर अंतरावरून हे नेते आले मोर्चाला, भर दुपारी रणरणत्या उन्हात. मग काय, त्यांच्यासाठी त्यांची खास व्हॅनिटी व्हॅन दिमतीला हजर होती. हे मर्सिडीजनं आले आणि व्हॅनिटीत जाऊन बसले. गर्दी जमली काय पाहून विनायक राऊतांचं विवेचन सुरू होण्याआधी परबांनी नमनाला गडाभर तेल वाहिल्यानंतर हे स्टेजवर आले. मग हास्यजत्रेतले टोकार पंचेस मारून गेले देखील. समोर अगदी कुलाब्यापासून गोरेगाव दहिसरपर्यंतच्या शाखांमधून गोळा केलेले शिवसैनिक होते, पण काल त्यांच्यापेक्षा लाल बावटावालेच जास्त दिसत होते. वर्षा गायकवाडांचे धारावीतले काँग्रेसी कार्यकर्ते होते, जाळीदार टोपीवाले. सगळे हौशे नवशे गवशे हजर होते, पण त्यात दिसत नव्हता तो सामान्य धारावीकर. ज्याच्या पुनर्विकासासाठी हा सगळा खटाटोप सुरू आहे तो धारावीकर मात्र या मोर्चाला नव्हता. तो आपल्या कामात मशगूल होता. काही धारावीकर जे आपल्या मालाची डिलिव्हरी द्यायला किंवा काही इतर कामानिमित्त बाहेर पडले होते ते या मोर्चाकडे रस्त्याने जाता येताना त्यातल्या जमावाकडे आश्चर्याने पाहत होते आणि आपला रस्ता पकडत होते. आश्चर्य याचंच की कुठे एकदाचं आमच्या धारावीच्या त्या रिडेव्हलपमेंटचं किंवा डेव्हलपमेंटचं काम मार्गी लागतंय तर आले हे नतद्रष्ट. ते म्हणतात ना, शहर बसा नाही की आ गए उजाडने वाले. तर भारतात सुपारीबाज आंदोलनजीवींची जी जमात आहे मागच्या काही वर्षात जास्तच फोफावली. मग ते नर्मदा सरोवर प्रकल्प विरोधातला असो, नाहीतर किसान आंदोलन, C A, N R C, Nanar, Barsu, metro, अगदी भारताच्या कानाकोपऱ्यातल्या विकास कामांना देखील विरोध करायला हे सुपारीबाज पोहोचतात. उबाठा गटाला आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी जो निधी हवा आहे तो या धारावी विरोधातल्या आंदोलनातून मिळू शकतो याचा अंदाज पक्षप्रमुखांना नक्कीच आलेला असणार, कारण हे वसुली सम्राटांचं नवं तंत्र आहे. उद्योगपतींना वेठीस धरणं हे शिवसेनेला नवीन नाही, अगदी बाळासाहेबांच्या काळापासून हा प्रघात आहे. पण फरक एवढाच आहे की माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नजरेसमोर आधी मराठी माणसाचं हित असायचं. मराठी कामगारांवर अन्याय होत असेल तर उद्योगपतीला गुडघ्यावर येत मातोश्री गाठावी लागायची. आता माझ्या विधानाला अनेक लोक काउंटरही करतील, मग गिरणी संपाच्या वेळेस काय झालं होतं असंही विचारतील. Jet, Damania Airways, Sahara, Centaur hotel इथं कोणी सेटलमेंट केलं असंही विचारतील. त्यात मराठी कामगार मेला नाही का असंही विचारतील. नक्कीच त्या प्रकरणांनाही सेटलमेंटचा वास येतोच आहे, पण सुक्याबरोबरचं ते ओलं होतं असं म्हणत मराठी माणूस त्याकडे दुर्लक्ष करत आला आजवर. पण आज धारावीच्या झोपडपट्टीखाली दबलेल्या प्रचंड मोठ्या जमिनीसाठी टपलेल्यांकडून आपलाही हिस्सा काढून घेण्यासाठी चाललेला खाटाटोप महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतो. हे उठले आणि आले कैवारी बनून, पण धारावीकरांना काय पाहिजे हे त्यांना कधी कोणी विचारलंय का? हा पुनर्विकास कित्येकांच्या रोजीरोटीवर घाला घालणारा आहे, तेव्हा त्यांच्या आर्थिक पुनर्वसनाचं काय? हजार फुटापेक्षा मोठ्या जागेचे कारखाने आहेत त्यांनाही तीनशे सत्तर स्क्वेअर फुटाचं घर देणार का adani? अनेक प्रश्न आहेत.
जे आधी सोडवले गेले पाहिजे. अन्यथा ही आंदोलनजीवी जमात धारावीच्या नावानं, अदानीच्या नावानं, फडणवीसांच्या नावानं गळे काढायला इथं येतच राहील. सोबत हे कलानगरातले कलाकार असतीलच व्हॅनिटी व्हॅनमध्ये बसून नेतृत्व करायला. मुंबईत जे काही मोजके भूखंड शिल्लक राहिले ते तसेच राहू द्यावे. जेवढा झालाय तेवढा विकास पुरेसा आहे. तिथं जे ट्रॅडिशनली सुरू आहे ते तसंच सुरू राहू द्यावं. फक्त त्यांच्यासाठी नळपाणी, स्वच्छता, आरोग्य आणि तिथली बकाली हटवण्यासाठी सुनिश्चित अशा योजना आखून अंतर्गत रस्ते, भूमिगत गटारं, चांगली आधुनिक आणि स्वच्छ शौचालय, बाग बगीचे करून दिले तर त्या वस्तीला कोणीही बकाल म्हणणार नाही. तिथल्या लोकांना आरोग्याच्या सुविधा पुरवायला हव्या. धारावीचं व्य व्यवस्थित पुनर्रेखांकन करा, तिथल्या लोकवस्तीचा आकडा समजून घ्या आणि सातत्यानं बाहेरून येणारा जो लोंढा आहे, अनधिकृत लोंढा, बांगलादेशी किंवा रोहिंग्या, पाकिस्तानी जे आहेत त्यांच्यावर चाप लावा. करण्यासारखं खूप आहे. फक्त adani अंबानीला विकास करायला ही वस्ती आंदण देणं आणि त्या आडून या आंदोलनजीवींना हजारो करोड रुपयांची खंडणी वसूल करण्याची संधी उपलब्ध करून देणं हे दोन्ही चुकीचं आहे. कारण कालच्या मोर्चात ज्या रंगाचे झेंडे फडकत होते तिथेच या आंदोलनाचा रागरंग समजून घेता येतो. सरकार जर सुज्ञ असेल तर या पुनर्विकासाला विधायक मार्गानेही पुढे नेता येईल, ज्यात या वसुली सम्राटांची मात्रा चालणार नाही. पण त्यासाठी प्रचंड राजकीय इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे आणि तीच सध्या आपल्या राज्यकर्त्यांमध्ये दिसत नाही. म्हणूनच घोडं पेंड खातंय. असो, धारावीच्या पुनर्विकासाच्या मुद्द्याच्या आडून सरकार आणि विरोधक या दोघांनाही आपापल्या पोळ्या भाजून घेत विन विन सिच्युएशनमध्ये आपला स्वार्थ साधून घ्यायचा आहे. त्याला एक मुंबईकर म्हणून माझा प्रखर विरोध आहे. पुनर्विकासाऐवजी त्या वस्त्यांचं पुनर्गठन करा. मुंबईचं शांघाय करू नका, मुंबईच राहू द्या. आमची मुंबई पासष्ट वर्ष आधी जशी होती तशीच पुन्हा करून द्या की पुढच्या शंभर पिढ्या तुमचं नाव काढतील, एवढीच विनंती करतो आणि तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.